हाय, नमस्कार ह्यांना ह्यांना जाऊ.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आज लाईव्ह, आज येरवाळीच आहे आज.
आज काय लवकरच.
देखा तो है जाना सनम. ए, कमेंट आली बघ, वाच, मला नाही वाचा येत. लाईक करा, लाईक करा.
हॅलो हॅलो, नमस्कार जी, नमस्कार.
धर. किती बजे?
सहा वीस झाले.
सहा वीस बजे. दहा दहा दारा काढणे को चलो. काय का बाटली बरोबर का पोरगी तिकडे? स्वरा, स्वरा. आओ.
लाईक डन. कुणी केलं लाईक डन? चला पटकन खाली या, कमेंट करा. शिशीवरून खाली या, कमेंट करा पटापट. चला लाईव्हला लाईक करून घ्या.
हा हा
नंबर वन लाईक झाले.
माझ्या गाडीत टाका.
चला स्क्रीनवर धारा चालू झाल्या.
अरे देवा, काय काय बोल, काय काय?
स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. चला शिशीवरून खाली या, शिशीवरून खाली या.
अरे देवा, समस्या झाला.
लाईक कमेंट होऊन जाऊ द्या.
ज्ञानदेव ताई आज लईच लवकर लाईव्ह घेतलाय, कुठे राहता? अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत.
दारा काढायची दाराची
ज्ञानदेव दादा घेतला बाबा, चला म्हणलं टाइम भेटला, घेतला लाईव्ह. माझ्या ताईसाठी लाईक केलं आहे. हाय शीतल ताई, हाय हाय प्रियंका ताई. हो का प्रियंका ताई, धारा चालू आहे बघा का इकडे पहा, धारा चालू आहे इथं, बोला.
हाय प्रियंका ताई, हाय.
हाय हाय म्हणते दाजी बघा. मी पण अहिल्यानगर.
नमस्कार नमस्कार प्रियंका ताईला.
हो का, आम्ही पण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत तिथून आहे. हा प्रियंका ताई, काय खरं नाही रे देवा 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 देवा. मला फोन करणार होतात ना, मला फोन करणार होतात, अजून मी तुमच्या फोनची वाट बघते या. काय करता मग? धारा धारा पाणी चाललंय काय दुधाच्या? हो हो हो, टाका चारा काढा धारा. हो का टाक चारा आणि काढ धारा.
काय झालं?
काय रा?
काय नाही काय नाही.
बर बर, मतदान केलंय बर का, धन्यवाद. मतदान केलंय पण ही पण करायचं, सबस्क्रायबर करून घ्या.
आपला काय
मतदान केलंय पण सबस्क्रायबर बी करून घ्या. चला चॅनल वरती नवीन असाल तर सबस्क्रायबर करून घ्या. अन्न पाणी प्यायचंय, किती वेळ झालं पाणी पाणी करते. प्रियंका ताई गेली काय पळून?
काय लागली स्वरा तेवढंच केलं असं नाही.
मी नवीनच आहे, सबस्क्रायबर करून घ्या. नवीन आहेत म्हणल्यानंतर आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करून घ्या.
नाही पण नाही कमी पण नाही.
स्वरा पाणी तिला चल,
दाकार लाव त्याला.
तिला बी दाव रे. काय म्हणजे तिला बी दाव आता. हा दुसरा काय बघ माझी सोन्याला.
राहुरी कर का? नाही वा नाही, कर्जत करे, कर्जत
हा
कर्जत कर भाऊजी आणि तुम्ही दोघं माझ्याकडे या बरं भेटायला. अं, खरंच मी आवर्जून बोलवत आहे तुम्हाला, खरंच या.
कोण आहे?
अ प्रियंका ताई आहेत, माझ्याकडे या तुम्ही दोघं भेटायला.
काय म्हणतात? कुठं आले?
अं, पाथर्डी
ये उद्या उद्या. अ प्रियंका ताई उद्या चला.
भाऊजीला म्हणूस तर दाम लगेच भाऊजी म्हणतात उद्याच्याला.
येऊ का उद्या त्याला? तुमच्या तुमच्या कामाची खती होईल मग.
येऊ खाऊन दे त्याला. हा
त्यांना म्हणा तुमच्या कामाचा अडथळा होईल.
त्या घरीच असतात, त्या काय कामाला जातात बाई तवा. त्या माझ्या
घरी काय काम नसतं त्यांना, आयता घालतो काय नवरा खायला.
माझ्या वाणी दाजी बा मी रुसलो आहे. रोहन लाडू लाडू म्हणतोय मी रुसलोय.
लाडू आज मोकळा झालाय.
आज मोकळे झालेत मोकळे.
दोन दिवस पाहुण्यांचा ह्यांचा रात्री लाडू बी नाही घेतला, बघितलं ना तो?
नेवासेकर आम्ही हो का? नेवासेकर आहेत का तुम्ही? बर बर. जय जिजाऊ, जय शिवराया, जय शंभूराजे. आज खूप लवकर ताई. लाडू चल म्हणलं, थोडा वेळ नाही घ्यायचं, थोडा वेळ संध्याकाळी घेणार आहे पुन्हा लाईव्ह. लाडू पण म्हणलं
नाही आता टाइम बदलायचा, आता लवकर घ्यायचा. आता दहा वाजता नाही, लोक येत नाहीत ते.
दाजी म्हणते टायमिंग बदलू आता लाईव्हचा, त्याच्यामुळे म्हणलं बर टाइम बदलू तर बदलू. दा
संध्याकाळी या टायमाला बी घ्यायचा थोडा.
हा ह्या टायमाला थोडा घ्यायचा कॉल का मला तू. बर बर कॉल करते करते. आज लाडू निवांत आहे. नक्की नक्की. धारा झाल्या ना, धारा झाल्या की कॉल करते लाडू तुला. नक्की नक्की करते नक्की.
पाहिजे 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 तिकडं तिकडे काय पाहिजे चहा
बघून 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 काय म्हणतो लाडू, नक्की नक्की करणार. करते तुला करते, जरा थोडा वेळ थांब. लाईव्ह आता दहाच मिनिटं झालं चालू केलेला मी, अजून दहा पंधरा मिनिटं घेते, अजून थोड्या वेळाने एकदा लाईव्ह घेते. नाही आल्यावर मी तुमच्याकडून दंड घेईल. ओ प्रियंका ताई म्हणते तुम्ही नाही आल्या मी तुमच्याकडून दंड घेईल.
दाटून म्हणलं दांडा, मी गरीब माणूस आहे.
प्रियंका ताई दाजी म्हणतात मी गरीब माणूस आहे दंडाला.
माझ्या वारसा लाडू दंड लाडू.
मी काही कामाला जात नाही, मी घरीच ब्लाऊज शिवत आहे. माहिती ना, माहिती ना प्रियंका ताई, माहिती व प्रियंका ताई. म्हणलं की मी दाजींना आलो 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 आलो. आयो अमोल दादांनी काय काय खावा, आंबान अयो कलिंगडान फणसान सफरचंद.
काय बोल.
अमोल दादांनी भरपूर असं ताईला खाऊ आणलाय बाबा. लय दिवस झालं, बऱ्याच दिवस झालं ताई उपाशीच होती. <laughs>
आता मागचा येणार ना घडी भाऊ मोबाईल घेऊन येणार.
आण ना तू ताईला घासून
काय बसली मम्मी, मला काम सांगतो तुम्ही दहा पर्यंत.
आण बाळा, आण बाळ.
मी फक्त नाही.
नमस्कार मंडळी, हसतेत हसतेत हसा हसा हसा, मग काय येत.
नमस्कार मंडळी,
या सर्वजण खाली कमेंट करा सर्वजण.
रामकृष्ण हरी.
लाईक करा, कमेंट करा सर्वजण पटापट. चला पटापट.
नमस्कार
नमस्कार नमस्कार. हा
नमस्कार.
पेंड आणून दे मग. नमस्कार मी सांगते त्यांना, लावते म्हणून आमची ताडी पेंड आणा. बारकी माझ्या बहिणीसारखीच आहे ताई. हो हो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण
रामकृष्ण हरी माऊली.
तुम्ही तोंड चावते का गायाने बारा लावायचे असतात आणि तुम्ही तोंड चावते, मग संध्याकाळी घेतला नसता होय.
हरी. चहा पाणी झाला का? झाला झाला झाला. मग खोट का बोललात सांगा पहिलं आता. अ प्रियांका ताई काय म्हणत्यात?
हा,
खोट का बोललात अगोदर पहिले सांगा मला. उद्याच येतो म्हणलात.
म्हणलं काय म्हणतात बघावा.
प्रियांका ताई, दाजी म्हणतात खोट असं म्हणलं. तुम्ही काय म्हणता? तुमचं मन पाहत होते, तुमचं मन पाहत होते, मन काय म्हणतात म्हणून. अमोल दादांनी काय काय पाठवलंय रे बापरे. आव.
हम्म? बस बाबा, बस.
राम कृष्ण हरी माऊली, कस काय चाललंय? राम राम.
हाय दीदी, काय करतेस? जेवलीस का दीदी? दीदी जेवली मागाशी. जय शिवराया, जय शंभूराजे, जय शंभूराजे, जय शंभूराजे, जय शंभूराजे, जय शिवराया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. का?
घेऊन चाललेली गाड्या का नाही आता तू माग केलं मला काय करावं आता?
बरं, उठून मोठा आवाज लोक थांबत एका जागेवर बसली आणि तोंड चालली तिथे.
बहीण.
थांबत.
इकडं पहा आपला गोठा.
आपल्याला मला कशी सवड मग आता आलोय का नाही, मग आता जाऊ ना आता कुठं तिकडे कुठं जायचं?
येऊन तर बघा म्हणावं त्यांना, तुम्ही दोघं पण या. अ प्रियंका ताई काय म्हणत्यात?
हा,
येऊन तर बघा म्हणावं त्यांना, तुम्ही दोघं पण या.
आणि तिथे येऊन कुठं बसायचं? पाथर्डीमध्ये तुमचा फोन नंबर ना पत्ता म्हणा.
अ प्रियंका ताई दाजी म्हणते तुमचा नाही ना पत्ता नाही, फोन नाही, काहीच, आणि मी येऊन कुठं बसायचं?
तिथे येऊन बसावं लागेल देवा पाथर्डीमध्ये राखा.
पाथर्डी ते पाथर्डी तर बसावं लागन म्हणतात मला, राखा नेऊन तिथं.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा.
दोन मिनिटं.
मग आता बघ तिकडे खाली
जा ते तुझ्या बापाच्या फोनवर लाव लाव, काकूचा फोन येतोय.
कोणाचा फोन आला वाजलाय ना आता.
माझ्या ह्याच्यावरती आलता व, तुमच्या ह्याच्यावर लावून बघा म्हणजे.
कोणाचा? दुधासाठी आला मग सकाळी या म्हणा.
चला पटापट लाईक कमेंट होऊन जाऊन द्या. लाईक करा, कमेंट करा, चला पटापट.
मम्मी
काय कमेंट करीनात, लाईक करीनात.
आबा दुधाला येतोय.
चला शिशीवरून खाली या, कमेंट लाईक होऊन जाऊ द्या. चला पटापट.
जाऊ तू जरा तिथं इकडे तिकडे इकडे.
चला स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. चला पटापट लाईक होऊन जाऊ द्या. लाईक करायला विसरू नका. चला पटापट. नमस्कार वहिनी. चला चहा वगैरे झाला की नाही तुमचा? झाला झाला. आज कसं काय अचानक तुम्ही लाईव्ह घेतला आहे? गाथा भ्र काय म्हणता प्रियंका ताई? बोला बोला. आज वय आज वाटलं मनाला की घेतला. गाथा गाथा ब्रह काय म्हणतात? बोला बोला. अरे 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 काय म्हणतात काय म्हणतात प्रियंका ताई? भाऊजी काय म्हणते? आज कस काय अचानकच लाईव्ह घेतला?
आज सुट्टी, आज निवांत झालंय. आज निवांत जरा जरा सप्ताह पाहुणा राहणार राहणार रातचा लाईव्ह नाही घेतला.
पाच नंबर लाईक केला आहे. रात्री लाईव्ह घेणार आहे की नाही? घेणार आहेत, घेणार आहेत.
लाईव्हला मी नाही येणार संध्याकाळी.
मी तुम्हाला प्रेम करते प्रिया ताई. धन्यवाद धन्यवाद प्रियंका ताई, मनापासून धन्यवाद.
काय म्हणते?
मी तुम्हाला प्रेम करते ताई.
प्रेम करते
हा प्रियंका ताई,
करा काय मग,
<laughs> धन्यवाद प्रियंका ताई, धन्यवाद.
आपल्या माणसाने आपल्यावर प्रेम केलेलं सांगता.
आपल्या माणसाने आपल्या माणसावर प्रेम केलेलं काय वाईट आहे का? चांगलंय चांगलंय उलट मस्त, एकच नंबर. हसत्यात हसत्यात, हसा हसान काय आहे मग, हसान मग काय आहे तर. काय कर करते काय करते? काय नाही, चाललाय उद्योग. तुम्ही सा तुम्हाला सांगितलं आहे ना, धारा काढताना गायीकडे दाखवू नका. जेवण करायला ये. बर बरे बरे भाऊजी.
बाकी
सगळेजण चांगले आहेत का? हो, मजेत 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 आहेत, मजेत आहेत. अतुल दादा म्हणाले ये आणि जा. येस दादा येस. हो का? येऊ येऊ प्रियंका ताई नक्की येणार आहेत हा? नक्की नक्कीच येणार आहेत. थांबा जरा,
तुमचा पत्ता द्या म्हणा.
तुमचा ऍड्रेस पाठव. ओके बाय वहिनी, मी गाडी चालवत आहे. बर बर, ओके बाय बाय. दाजी दाजी दाजींच्या झाल्या दारा. मेहुणे बाय तुमचे मेहुणे बा बुवा म्हणते दाजी दाजींच्या चालल्या दारा. काय चालायचं या?
कोणती नाही गावातले आहे माझा
हा हा, तुमच्या झाल्या का दारा पाणी?
ते नाही पाहिलं म्हणा.
कवा कवा?
हा काल त्या पाच पाच म्हणलं तर केला बी नाही आणि मला पाच बी नाही एकादशी त्या.
हा होय होय म्हणतोय माझा बापू बी, होय म्हणतोय.
मग काय? हा मग काय तर येत होतं तर प्याला नाही, दाजीला पाजला बी नाही एकादशीचा ते बी.
<laughs> पाहिजे तो तुझा प्याला बी नाही. एकादशीचा दाजीला पाजला नाही, टपून प्याला नाही ना.
हा
त्याला आवडत नाही अहो चहा. चहाची त्याची ओळख नाही, आवड नाही, त्याच्यामुळे नाही प्याला.
आणि त्याला चॉकलेट चालली असती, चॉकलेट चॉकलेट
चॉकलेट कसली? कॅडबरी काय?
त्याला विचारतो चॉकलेट कसली खातो.
कसली कॅड चॉकलेट खातो माझा पू? चॉकलेट कसली खातो?
माझा बाप आपला दोन माझा माझा मेहुणा दोन रुपयात खुश असतो.
उद्या सकाळी पाचतो.
किती रुपया?
उद्याच्या आ उद्याच्याला पाचतो म्हणतो या. मँगो मँगो मँगोची चॉकलेट, <laughs> मँगोची मँगोची चॉकलेट उद्याच्याला पाजा.
हा
दोघं एकामेकाला पाजा. नाही पुरला बिरला तर मला बी घेऊन या दोघं बी. उरला ना तुमच्या दोघातला मला घेऊन या का नाही?
हा उद्या बी आहे ना,
आ उद्या काय आहे?
उद्या त्याला पकाची कोंबडी करू नका आता.
पकाची महादा आपण त्यांना नाही व खायची.
बारा झाल्या काय मला
दारा झाल्या काय भाऊजी? काय गाडी टाकली? एक दोन तीन. बर बर, चालवा चालवा चालवा, गाडी चालवा. आता रेणू दोला झाल्या झाल्या, आताच झाल्या धारा झाल्या त्यांच्या. आपल्यालाच उशीर झालाय आज धाराला. तुम्ही सहा वीसला बसलात आज पार धार काढायला. तुम्हीच उशीर केलाय. ट्रॅफिक मध्ये आहे. बर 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 बर, गाडी चालवा. आपल्याला उशीर झाला आज, लय उशीर म्हणजे लय झाला या. आताशी तीन गायांच्या झाल्यात, बाकीच्या राहिल्यात लय मोठ्या. स्वयंपाक काय बनवणार आहे जेवायला? या जेवायला या भाऊजी. गाया आहेत का म्हशी? गाया आहेत गाया. या भाऊजी, काय म्हणेन ती बनवू. छान छान मस्त बनवू बेत. बेत म्हणजे भाजी चपाती, तुम्हाला तर माहिती आहे काय लागतं. भाजी चपाती भरपूर असं भाजीला. आता बाजार गावात चालू झालाय, त्याच्यामुळे काय अडचण नाही. गाया आहेत गाया, गाया आहेत भरपूर. आज वहिनी मला सोमवार आहे ना. अ भाऊजी मला बी सोमवार आहे. उपवास कीर्तनात सोडलाय आज संध्याकाळी. संध्याकाळी बघू काहीतरी पापड्या बिपड्या तळू. मला पण सोमवार आहे की सोमवार नाही असं थोडंच आहे का? उपवासाला सोडून जमन का?
किती गाया आहेत तुमच्याकडे? चौदा चौदा गाया आहेत, चौदा चौदा गाया आहेत आमच्याकडे. गाया गाया किती आहेत तुमच्याकडे? चौदा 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 आहेत म्हणलं ना वहिनी. तीन दिवस झाले उपवास आहे, शनिवार, कालची एकादश, सोमवार. हो ना भाऊजी, आम्हाला बी तसंच झालंय. त्याच्या आधीची एकादश, शुक्रवारची एकादश, शनिवारी भेटला एक दिवस की लगेच रविवारी एकादशी, आजचा सोमवारी सोमवार. वहिनी हा भाऊजी संध्याकाळी बी घ्यायचा लाईव्ह आपला. आता काय झालं, अजून दोन तीन मिनिटं घेते, बंद करते. पलीकडल्या साईडने बघ बर फावडं. ओके बाय. दादांना सांगा आमच्या लाईव्हला आलो होतो म्हणून. हो हो हो, नक्की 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 सांगते, नक्की सांगते भाऊजी. गेट लावून घे ताडे, गेट लाव, सांगते. ड ख ड ग ड. अगं बाय, रूमवर गेल्यानंतर कॉल करत आहे. बर बर बर, नक्की नक्की करा करा करा. होय वा.